बेडग इथं अमरदादा पाटील यांच्या जनसुराज्य शक्ती पक्षाचं जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन जनसुराज्यचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या हस्ते मोठ्या थाटामाटात संपन्न. सांगली जिल्ह्याच्या जनसुराज्य शक्ती पक्षाची जोरदार मोर्चे बांधणी सुरू असून आज बेडग इथं अमरदादा पाटील यांच्या जनसुराज्य शक्ती पक्षाचं जनसंपर्क कार्यालय उद्घाटन सोहळा प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या हस्ते मोठ्या थाटात संपन्न झाला. अमरदादा पाटील यांनी काँग्रेस पक्षाला रामराम ठोकून जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश केला होता. मिरज ग्रामीण भागातील पक्षाचे पहिले जनसंपर्क कार्यालय त्यांनी उभारून गावच्या विकास कामाला गती दिली आहे. प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी आज पासष्ट लाखाच्या विकास कामांची निधी भेट म्हणून या उद्घाटन प्रसंगी दिली. यावेळी ज्येष्ठ नेते महादेवअण्णा कुरणे, कैलास पाटील, शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, राजेंद्र नागरगोजे सर, शहर अध्यक्ष योगेंद्र दरवंदर, नाना घोरपडे, अविनाश भगत यांच्यासह जनसुराज्य शक्ती पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. माजी पंचायत समिती सभापती महानंदा कुंभार, माजी पंचायत ग्रामपंचायत सदस्य सरस्वती आवटी यांनी जनसुराज्य पक्षात प्रवेश करून पक्षाचा झेंडा हाती घेतलाय. अमर पाटील यांना काँग्रेस पक्षाचे काय दिले असा खोचक टोला प्रश्न विचारून आम्ही भरभरून देऊ असा विश्वास समितदादा कदम यांनी यावेळी दिला. यावेळी बेडग गावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मित्र कैलासवासी त्या ठिकाणी परसुबापू. तर सातत्याने ह्या सगळ्यांचा प्रयत्न होता की मी कार्यक्रमाला यावं, कार्यक्रमासाठी तुमच्या सगळ्यांची भेट घ्यावी. तर मी म्हणलं आमच्या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर आमदार विनय कोरे सावकार साहेब ह्यांच्या ज्यावेळेला आजोळी आपण जाऊ तर त्याला मोकळ्या हातानं जाणं योग्य वाटत नाही, संयुक्तिक वाटत नाही. त्यामुळं आज मी निश्चितरित्या तुम्हाला एक सांगू इच्छितो की मी तुमच्याकडे आलोय तर ते मोकळ्या हातानं नाही, तर तुम्हाला एक त्या ठिकाणी भेट घेऊन आलोय. मागच्या जिल्हा नियोजनमध्ये मी या गावासाठी बेडग येथील नऊ बौद्ध वस्ती येथील सोयीसुविधा करण्यासाठी दहा लाख रुपये, बेडग मालगाव रोड व कोकी प्लॉट हे सुधारित गटार व तिथल्या विकासासाठी पंधरा लाख हा एक विकास निधी त्या ठिकाणी मी या गावासाठी आणला आहे आणि त्याची त्या ठिकाणी प्रमा आपण दिलेली आहे. तर ते काम लवकरच आपल्या सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये चालू होईल. त्याचबरोबर परवाच आमची निवड झालेली आहे, ज्यासाठी आपण सगळ्यांनी माझा सत्कार केला या जिल्हा नियोजनमध्ये. त्या नवीन जिल्हा नियोजनमध्ये मी पहिलाच आल्यावरती माझं पहिल्या पत्रावर जे सही महादेवांनी घेतली त्या तुमच्या गावातील हल्लेगरी आरग रोड डांबरीकरणासाठी जो एक अतिशय हुल्लेगरी हा आरग रोड हा एक अतिशय महत्त्वाचा हा गावातला एक रोड आहे तुमचा. तो सातत्याने दुर्लक्षित होता. त्याचं कारण आम्ही आता खोलात नंतर जाऊ. तर त्या रोडासाठी मी सगळ्यात पहिल्यांदा असं केले, डांबरीकरणासाठी तीस लाखाचा एक भरघोस निधी मी या गावासाठी दिलेला आहे. त्याचबरोबर मानेवस्ती आरग रोड याच्यासाठी दहा लाख रुपयेचं निधी आम्ही मंजूर केला आहे. अशा पद्धतीनं आम्ही हे चाळीस आणि हे असणारे पंचवीस असे एक मोठी रक्कम मी या गावासाठी त्या ठिकाणी दिली. येणाऱ्या काळामध्ये तुमच्या सगळ्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सगळे आपल्याबरोबर राहणार आहोत. आणि असं जे गरजवंत जे गरजेची कामं आहेत ती या गावांना आम्हाला सुचवावीत आणि नक्कीच आम्ही ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. अजून पाच वर्ष आपल्याकडे आहेत. केंद्रात, राज्यात, केंद्रामध्ये आदरणीय मोदीजी, राज्यात आदरणीय देवेंद्रजी आहेत. तुम्ही मागाल तेवढा निधी, तुम्ही म्हणाल ती कामं करण्याची धमक आमच्या सगळ्यांमध्ये आहे. आम्ही तुम्हाला भरभरून देऊ. येणाऱ्या निवडणुकींमध्ये महायुतीला तुम्ही भरभरून द्या, एवढी मी आज ह्या व्यासपीठावरून आपल्या सगळ्यांना विनंती करतो. अमरदादा, आपला काँग्रेसमधला प्रवास सगळेच सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही काँग्रेसला आठ जिल्हा परिषद सदस्य दिले, पंचायत समितीचे अनेक सदस्य, अनेक सभापती, अनेक ग्रामपंचायता दिल्या. माझा आज व्यासपीठावरून जाहीर सवाल आहे, अमरदादांना पक्षानं काय दिलं? ही सातत्यानं खंत आपल्या सगळ्यांना आहे. मला माहिती आहे की हाच प्रश्न तुमच्या सगळ्यांच्या मनात असेल. पण जनसुराज्य शक्ती पक्ष हा लवकरच याच व्यासपीठावर परत एकदा अमरदादांचा सत्कार करायची संधी तुम्हाला सगळ्यांना मिळणार आहे आणि एक चांगली संधी पक्षाच्या माध्यमातून अमरदादांना मिळणार आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगणार आहे. आज खूप वेळ झाला आहे.